AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण राज्यासाठी हाय व्होल्टेजची होती. येथे वडील, मुलगी आणि पुतण्या यांच्यात निवडणूक लढत होती. मात्र मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होताच या मतदारसंघात बापाचा राजा म्हणून उदय झाला. त्यांनी आपली मुलगी आणि पुतण्या यांचा दणदणीत पराभव केला. या निवडणुकीत महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धर्मरावबाबा आत्राम यांनी सर्वाधिक त्रेपन्न हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर मते मिळवून विक्रमी विजय नोंदवला. त्यांचे प्रतिस्पर्धी अपक्ष राजे अमरीशराव आत्राम यांना सदतीस हजार एकशे एकवीस मते मिळाली, तर त्यांची कन्या महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भाग्यश्री आत्राम यांना पस्तीस हजार पाचशे एकोणसत्तर मते मिळाली. या निवडणुकीत धर्मरावबाबा आत्राम सोळा हजार आठशे सत्तावन्न मतांनी विजयी झाले. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वीच भाग्यश्री आत्राम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे वडील धर्मरावबाबा आत्राम यांच्या विरोधात बंडखोरी करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटात प्रवेश केला होता. राजे अमरीश आत्राम यांना महायुतीकडून जागा न मिळाल्याने त्यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली होती. एकाच कुटुंबातील तिघे सभासदांमध्ये झालेल्या निवडणुकीत धर्मरावबाबा आत्राम यांनी अखेर बाजी मारली. अहेरी तालुक्यातील नागेपल्ली येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मतमोजणी केंद्रावर प्रक्रिया पूर्ण होताच निकाल आल्यानंतर अनेक तास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीचा आनंद साजरा केला आहे. अहेरीचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुशल जैन यांनी प्रमाणपत्र देऊन धर्मरावबाबा आत्राम यांचा विजय झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छाही दिले. सामान्यांचे हित हेच आपले ध्येय असल्यामुळेच मला जनसेवेची संधी मिळाली आहे. या संधीचे सोने करीत अहेरी विधानसभा क्षेत्रात आरोग्य, शिक्षण, रोजगार यासारख्या सर्व क्षेत्रात यापुढे भरीव काम करून जनतेची सेवा करायची आहे, असे धर्मरावबाबा आत्राम यांनी म्हणाले.